कागल नगरपरिषदेची निवडणूक तब्बल 9 वर्षांनी होतीये. विशेष म्हणजे यावेळी तिसऱ्यांदा जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असून इच्छुकांची संख्याही मोठी आहे. गेली 15 वर्ष मंत्री हसन मुश्रीफ गटाची पालिकेवर सत्ता आहे. साहजिकच नामदार मुश्रीफ गटात इच्छुक उमेदवारांची संख्या मोठी आहे. या निवडणुकीत नामदार मुश्रीफ यांचा पालिकेवरील सत्ता कायम ठेवण्याचा प्रयत्न आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे समरजितसिंह घाटगे यांचा पालिकेची सत्ता हस्तगत करण्याचा, तर माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक अस्तित्व टिकवण्याची धडपड करतायत. ही निवडणूक दोन राष्ट्रवादी पक्षात होणार असून समरजितसिंह घाटगे कोणती भूमिका घेतात हे पाहणं गरजेचं आहे. कागल शहराची लोकसंख्या जवळपास 42,000 असून 28,753 मतदार आहेत. त्यामध्ये 14,029 पुरुष तर 14,723 महिला मतदार आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता कागल शहरात राष्ट्रवादीच्या दोन्ही पक्षात थेट लढत होण्याची चिन्ह आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातील 190हून अधिक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज नेलेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट समरजितसिंह घाटगे यांच्याकडेही इच्छुकांची संख्या अधिक आहे. घाटगे गटातील सुमारे 125हून अधिक कार्यकर्त्यांनी निवडणूक लढण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. शहरात भाजपा आणि शिंदे सेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांची ताकद मर्यादित आहे. गेल्या निवडणुकीत भाजपात असलेल्या समरजितसिंह घाटगे यांच्या पॅनलचा अवघ्या काही मतांनी पराभव झाला होता. गेल्या 9 वर्षात अनेक स्थित्यंतर झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली आहे. ही निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत असली तरी गेल्या वेळी नामदार हसन मुश्रीफ यांना साथ देणाऱ्या माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक स्वतंत्र पॅनल उभं करून अस्तित्व दाखवण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी शहरातील बहुतांश प्रभागातील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लोकसंपर्क मोहीम सुरू केली आहे. नामदार मुश्रीफ यांनी नेहमीप्रमाणे अलका शेती फॉर्मवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. समरजितसिंह घाटगे आणि श्रीमंत अखिलेश राजे घाटगे गटाच्या कार्यकर्त्यांच्या जोर बैठकाही सुरू आहेत. अखिलेश राजे घाटगे यांनी गेल्या निवडणुकीत 9 जागांवर उमेदवार उभा करून ताकद आजमावली होती. यावेळी त्यांची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. भाजपावासी झालेले माजी आमदार संजय बाबा घाटगे गटात शांतता असून पक्षाच्या माध्यमातून उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. या निवडणुकीत राष्ट्रीय काँग्रेस प्रथमच पक्षाचं कार्यालय काळम्मावाडी वसाहतीत सुरू करत आहे. एकूणच नामदार हसन मुश्रीफ, समरजितसिंह घाटगे यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक असून मंडलिक गटाचं अस्तित्वही त्यातून दिसून येणार आहे.